रे कोळस शोभा ये वाले.
तो देवळे बांधावो सो शोभाये वाले शोभाये वाले रे देव शोभाये वाले.
तो देवळले कोळस लावा शोभा ये वाले, शोभा ये वाले रे कोळस शोभा ये वाले.
तो देवळे कोळवाना शोभाये वाले शोभाये वाले रे देव शोभाये वाले.
तो देवळ मा हनुमान देव सेवा कराले, सेवा कराले रे हनुमान सेवा कराले.
तो देव मानुमा सेवा कराले सेवा कराले रे देव सेवा कराले.
भाऊ अशा म्हणत म्हणत आणि मंग भाऊ आणि महाराज
काय म्हणत होय
बघ बरं,
होता
होय
दोन जण देखील राहणार तरी आलं लाईव्ह.
बुद्धिवत राजाने तोच पण अंगणला जाणी उभा राहिना.
नार
तेवढा मत आयला वत कशी
सबस्क्राईब पका वाढता गब
कशी
मांडीवर तो बाळलीस दी
गब.
लिसने होत राहिला
बसेल होती आणि अहो खुशाल उभा राहिना. कशा त्याने देऊन कबूल करेल
पाच एक मिनिट लाईव्ह कर देऊ आणि जाऊ मग.
होत हा बोलाय ग होय
होती तो देण लेवा गया, पण आईला वत बुलाई गई. भाऊ आई आईला वत दे ना फुटी घ्या, इथला मोठा गाव सोडीस नाही आणि मापन अंगण म्हैस नाही उभी
हा होय
अकरा जण.
राहीना, याला काय लाज वाटत नाही.
राहिले नाही
मग तिने बाळदी दोन पोरी ठेवल होत्या.
नारे होय करा
आई व पोरी व तुम्ही अशा करा, आई जोळे मग मामा माना भावला दावाडी झोपाडी देऊ आणि या बाळतात ना या मै बोगल्या भरले हो आणि मै नदीला जाईन दवाला जाऊ तवा आई महाराज निघी जाईल.
दे हा हो दवा जाऊ जाईल
ए भाऊ
दिसत
होय चारे करवी चारे
माता विचार करा विचार करा
टाक ना मला नाव बरं.
करवी
सत येळाया
त्या दिसू दे ना बरं.
येळायामधी येळायामधी धीर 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 धीर
मधी येळाया मधी या नादी नादी राधी नादी.
काय दिसत माना नाव टाकणार
भाऊ जवळजवळ माता होती आणि भाऊ
होय होय हा
टाकणार आहे पूर्ण गांगुर्डे.
आणि दावाडी दिना जोळी मग झोपाडी दिना आणि पांघराय दिना.
होय दीना होय
परी व
काय ना रे खिचडी करे.
होय
माना भाऊ रडील तर जोका घाल जा,
लाईव्ह चालू बघ
घाल जा
याला रडू नको देशात.
बरं काय व्हिडिओ दिसत.
देश हा हा नाऱ्या काय सांग हा
मांगलदार बहीण होती आणि त्या बाता भरेली नी आणि ती नदीला निघी गई. मग या काय सांगत या बादी या बी ती भाऊ निजी पडा.
होय
सदोतीशी लागत.
आई व म्हण आई सादड्या काय जावाव नाही, आपे अशा करू भाऊ निजी पडा.
हा नाही करू पडा हो
आई बाराडा कर देव आपे बी आरसा कंगवा तेल लिलेव ती पाटीलने घर जायची आरामशीर डोका उकलो त्या बी निघ गया.
हो मग सादड्या निघी जाईल. हा
अहो सादड्या मग निघी जाईल.
आवाज येतो का
हा निघी जाईल.
ए भाऊ
बटना?
हो चार करवी चार करवी
अशा विचार करा विचार करा सत
मस्त आवाज.
येळायामधी
येळायामधी
हा करताय ना.
येळायामधी धीर धीर
येळायामधी या नादी नादी
साय सबस्क्राईब लागत.
धीर धीर
भाऊ बठा निघी ग्यात साधू येत ना खाल मान करी करी आहे ना तो ना दरवाजा उघडा होता आणि आता लाई दिदा याला नाही रावाय गेल.
होय. यार नारे हो. दिदा. रावाय.
भाऊ आगड चाले ग्या साती पायऱ्या
हा.
सत्तर सबस्क्राईब होतात
साप उभा राहिना
राहिला.
आई.
तटई साती पायऱ्या सडना शिरबंदी ओटा लाग्या जाईसनी बार गसाली येर कोणी ना पत्ता नाही.
चलला. गेला. हा. नाही.
आणि तो बाळ होता जोळे मग झोपेलो होता अवसर चाले ग्या बाबा काढी लिदा
होत. होय. लिला.
काय रे
जोळे मग टाकी दिदा
दिला.
कमेंट्स करेल.
जोळे म्हणे तीन चिमटी राख काढी आणि भाऊ जोळे मग टाकी दिदा दोन तोंड्या सर्प त्यांनी तयार करा
काढी. दिला. होय. यार करा यार कराजी
एकशे एक.
हसत येळायामधी येळायामधी याना धीर ना धीर धीर ना.
येळाया मदी येळाया मदी यानदी रणदी रदी रणदी रदी.
भाऊ दोन तोंड्या सर्प तयार करी दिना आणि तो बाळला होता जोळी मग आली आणि भाऊन दरवाजा वडिली दा जशा निघना देव कळीना रस्त्याला राजा मना जावाला लागा
होय. दिला. हा. लिला. हा. होय. लागा दे मला राजा रे तू हाय येळाया मदी रमणा देवार तू नदी रणदी रमणा देवार तू.
तुया भाऊ देव होता आणि भाऊ जाईसनी देव कळीला चालना आणि भाऊ माई होती तंगडला ता कपडा दहीसनी आईला वत राणी वनी आणि मग गरम येदाला लागी.
हा. हा. चालला. हो. वन.
आर्या वाया माना भाऊ एकला आणि या कंग गयात नाही कंग नाही बहीण होता लता कपडा वाळविली आई वाळत वाळत कर दिदात दरवाजा उघडीन गरम गई आणि भाऊ जाईसनी भीतला टेका लाईन बसली आणि कगळाला लागली त्या बाळ दिनसाला ए परी हो माना भाऊला काढलंय कवाना बुका वडाय नावा एक गई जाईसनी बहिणी सर असा फडका उघडी देखा तो तंग उघड तंग बी एक टोन अंग उघड अंग बी एक टोन.
लागी. होय. एक लाख. नाही. लिला. लिला. होय. बसने. लागली. होय. होय. लया. मग. हा. उठला. हा. दोन. हा, दोन दोन.
ए भाऊ बाळ दिन होती माता मानी खळाट
होय. होय. बोलायला रमणा राजा रे तू हाय येळाया मदी रमणा देवा रे याना गिरणा रमणा राजा रे तू.
भाऊ ती बादिन काय सांगा आया अंग उघडवा तंग बी टोन अंग बी उघडवा अंग बी टोन मै काय काढी देत नाही रांडाव मातनेस खाय खाई मातनेस माना भाऊला नावा पाडी राही जा बया म्हण तू जा दुसरीला दवाडा ती बी तशीच अंग बी उघडी देख तंग बी उघडी देख दोन्ही सव टोन माता मानी उपडाई
होय. काय सांग? होय. तोंड. तोंड. नाही. ना. मात. नाही. तुझा. हा. हा. तोंड. हे वनी व मानी माई व तू हाय येळाया मदी रमणा देवार तू गिराणा व मना राजा रे तू.
या भाऊ आणि मग ती निष्कटाने रांडाव फुकटण्या खाय खाय माती उठण्यात माना भावला नावा पाडत्यात आणि ती स्वतः उठी गई.
हा. नारायण. माती उठण्या. नावा पडत्या. मग.
भाऊ ससलाच भाऊ तू गोटा करी आणि मांडीवर लिदा अंग उघडे देत अंग बी टोन तंग उघडे देत तंग बी टोन बहिणी अर्थ नाही ठाक नाही ठाक नाही कसबनी आगणला बाळ फेकी दिला दिला रे माना राजा राजा
कधी. लिहिला. तोंड. तोंड. नाही. टाक नाही. होय. वजीरा राजा राजा राम धनी वजीरणादी राम मंदिर मना लाडक्या लाडकीला राम धनी वजीरणादी.
सतवेळा माझी माझी रमाना लाडकी लाडकी भाऊ जवळ हात ठेई आणि जवळ जवळ लोक तुना सारखा मनासारखा गोळा व्हायना तेवढी गळी ना लोक बाई पोर बठ्ठा गोळा वैग्यात काय होईना काय नाही.
हा. हा. वय ना. वय ना. नाही.
मग ती आईला काय सांग, हे वया माना बाळा दोन तोंड्या सर्प खाई मग गया गया
काय नाही. हं. होय. होय. जय रमण राजा राजाला राम धनी
धनी वजीरा सतवेळा माझी माझी रमाना लाडक्या लाडक्याला.
मदिर मना राजाला राम धनी वजीरणादी.
भाऊ कोणी टेमका लिवना कोणी डाफा लिवना दोन तोंड्या सर्प आणि आई आया ना खाई गय याला मारा साय सोडा नाही.
हा. हो ना. हो ना. हा. मग सोडा नाही.
जवळ घुसना भाऊ गरम आई सांदे मग घुसना ती सांदे मग घुसना आणि जवळ देवनी कल्ला आणि भाऊला जवळ देवनी मंतर दिदा गोळमाखी करी आड्याला बसता करा.
नार घुस ना. कला. दिदा. करी. होय.
ए भाऊ लोक घरनी सबुती भाऊ धावा मांगा मारे
होय. हा. मारा मारा रे माना राजा राजाला राम धनी
राजाला राम धनी वजीरनाथ सतवेळा माझी माझी रमाना लाडक्या लाडक्याला राम धनी.
मदी मदिर मनाले राजाला राम धनी वजीरणादी.
भाऊ जवळ जवळ महादेव विचार कर माय ना इथला मै बारा गाड्या इद्या सोड्यात त्या इद्या मारायला या मानवी कशा एवढा येडा आणि त्या मारायला निघणार.
होय. कर. सोड्या. नार. हा.
महादेव होता तो बाळा लिसनी चालना दवळी सागर ना समोर चालना.
वत. हा. सागर. नार.
पार्वती सांग महादेव कौ काही ना घ्या आता दोन चार रोज वय ग्यात अजून पत्ता नाही.
हा. हा. नाही.
तेवढा मत महादेव जवळ घ्या साती पायऱ्याला अशा पाय लावा तो बाळ रडी उठा.
गेला. लावा. उठ.
तरी पार्वती सांग महादेव पक्का येडा आता एका गरीब बिचारी झोपाडे दिनी वय ना काय काम कर वय येडांसारखा बाळा लय वास का याला कशी लाज नाही.
हा. येडा. हा. हो. हा. होय. मग.
ए भाऊ अशी माता बोल
होय. बोला बोला व मनी बाई बाईला राम धनी
वजीरनादी सतवेळा माझी माझी वमानी लाडकी लाडकी.
माझी मदिर मनाला लाडकीला राम धनी वजीरणादी.
भाऊ जवळ जवळ आता पार्वती सांग तुला कशी लाज वाटणार नाही, तुला काय समज नाही, काय बी येडाय पण करत मानव मग घ्या एकाच बिसारी गरीब होई निजाडी दिनी होई आणि खुशाल तू बाळली पळणार तुला कशा लाज वाटणार नाही.
होय. सांगा. नाही. नाही. हा नारा. हा. हा. दिनी वही. पळणार. लाज कशी वाटणार?
महादेव बोलच नाही.
होय.
ए भाऊ पार्वती सांग पक्की जशा मनमोहना तशी गाळा दिनी.
हो. सांग. गाळा मार.
ए भाऊ महादेव होता खाल खाल ये रे ये
हो. वत. मायरा यरा रमण राजा राजा राम धनी वजीरणादी
धनी वजीरणा सतवेळा माझी माझी रमाना
मदिर मना लाडक्याला राम मदिरणा
भाऊ जवळ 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 आता महादेव होता उगाच वै ग्या.
मग नारे
आणि मग भाऊ पार्वतीने होता मोठी म्हणणी करता आणि आणि ती बाळा लिस्ट सुलाभ जाणी जाडे दिनी आणि विचार कर येडा वाकडा माना धनीला बोलाई ग्या चांगला वय नेल नाही.
हा हा नारे करा होय नाही
आज इथला दुरई थकी भंगी होना त्याला मग दोन गोट पाणी सुद्धा पाजेल नाही.
म्हणा काय नाही हा होय होय
भाऊ जारी भरणे गलास भरणे ए धनी तुम्ही पाणी पेवा पेवा
देवारे मना लाडक्याला राम मदिरणा मदिर मना लाडक्या लाडक्याला राम मदिरणा.
भाऊ पार्वती सांगा धनी राग नको मानत आता कोणी नाही तुनी मानी भानगड पण जी होईना ती बरा होईना.
हा मानसी नाही भानगड होय ना
अहो बच्चा दूध पेता बच्चाला लिवणार आता काय काय जतन करशी एक आता का बंदी लाव आणि ह्याला काहीतरी ऐकर.
बरोबर करशी लाव गर.